येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्यांनी सेशनला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना, लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. ओके, काय मुद्दा आहे आपलाचा? That is reduce exam form fee. Okay, परीक्षा ही परीक्षा असते, सेंट्रल असो या स्टेट गव्हर्नमेंट असो, मग एक्झाममध्ये एक्झामच्या फीजमध्ये इतका डिफरन्स का? पेपर स्टेट गव्हर्नमेंट पण घेतात, पेपर सेंट्रल गव्हर्नमेंटला पण होते. ओके, स्टेटला पण पेपर होतात, सेंट्रलला पण पेपर होते. दोघांमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचे पेपर होतात. त्या ठिकाणी डिप्लोमा एलिजिबल आहे, त्या ठिकाणी डिग्री एलिजिबल आहे. याही ठिकाणी डिप्लोमा एलिजिबल आहे, याही ठिकाणी डिग्री एलिजिबल आहे. ओके, तिथे मोठ्या संख्येने विद्यार्थी फॉर्म भरतात, इथे सुद्धा मोठ्या संख्येने विद्यार्थी फॉर्म भरतात. सगळ्या गोष्टी सेम आहे, सिलेबस सेम आहे सगळ्यांचा. ओके, civilengineering तर कधी चेंज होणार नाही, तर civilengineering देखील सेम आहे. फक्त डिफरन्स एवढा आहे, वॅकन्सीज पण जवळपास सेम असतात. सेंट्रलला आता मोठ्या वॅकन्सी असतात, जास्त वॅकन्सी असतात. ओके, जास्त वॅकन्सी असून सुद्धा अप्लिकेशन फी जी असते, एक्झाम फॉर्मची फी जी असते ते कमी असते. स्टेट गव्हर्नमेंटला वॅकन्सी एवढ्या नसतात. ओके, वॅकन्सी एवढ्या नसतात म्हणजे काय, इथे स्टेटचे पोरं फॉर्म भरतात. ओके, तरी अडीचशे वॅकन्सी, पाचशे वॅकन्सी, सहाशे वॅकन्सी, सात सातशे vacancy, even though W R D जेईला तर आठशे वॅकन्सी आहे. ओके, इथे वॅकन्सी असतात, इथे देखील डिप्लोमा एलिजिबल आहे. मग इथे एक्झ इतकं सगळ्या गोष्टी सिमिलर असल्यानंतर फक्त आणि फक्त एक्झाम फॉर्म फीमध्ये वास्ट डिफरन्स का आहे? ओके, सेंट्रल गव्हर्नमेंटला एक एक्झाम होतो, दोन एक्झाम होतो वर्षाला. इथे तर वर्षाला जवळपास सात सात. आता जर दोन हजार चोवीसची गोष्ट केली, दोन हजार तेवीस चोवीस या कॅलेंडर इयरमध्ये M I D C, okay, M I D सीमध्ये व्हेरियस पोस्ट, ओके, प्रत्येक पोस्टला वेगळा फॉर्म, प्रत्येक फॉर्मला वेगळी एक्झाम फी, म्हणजे ते तर सेमच आहे, नऊशे आणि हजार. M I D C form पकडा तुम्ही, पी एम सी फॉर्म पकडा तुम्ही, सिडको फॉर्म तुम्ही पकडा, W R D C A पकडा तुम्ही, P W D J E, P W D C A E, okay, एवढे सगळे फॉर्म तुम्ही भरलेले आहे. त्याच्यानंतर आता येणारी बी एम सी, आता आलेली टी पी ए, येणाऱ्या सगळ्या municipal corporation, Nagpur municipal corporation, त्याच्यानंतर आपलं नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशन, ह्या सगळ्या यांच्या. मग एवढ्या सगळ्या एक्झाम जर आहे आणि एवढ्या सगळ्या एक्झामसाठी जर विद्यार्थी हजार रुपये एक्झाम फॉर्म फी भरत असेल, जे की त्याचा तर पहिला एक हक्क बनते. ओके, पहिला हक्क काय बनतो?
ओके, येस, येईल येईल. ओके, पहिला हक्क काय बनतो? तर पहिला हक्क that is very normal की तुमच्या याच्यामध्ये जे एक्झाम फी असायला पाहिजे. ओके, सगळ्या बघा, जर विद्यार्थी डिप्लोमा करतोय, जर विद्यार्थी इंजिनिअरिंग केलेलं आहे, तर प्रत्येक सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी स्पर्धा परीक्षेकडे येणारच. आता जर विभागामध्ये जागा खरंच खाली आहे, ओके, एक सेकंड, हां, विभागामध्ये जर सिरियसली वॅकन्सीज असतील तर याचा अर्थ काय बनतो की आता वि-, एखादं रिटायरमेंट वगैरे कोणाचे होत आहे, एखाद्या विभागामध्ये मोठ्या संख्येने आपल्याला रिटायरमेंट वगैरे ब-, बघायला मिळत असतील, तर that means की तुम्ही सरकारने क-, म्हणजे आपल्या स्टेट गव्हर्नमेंटनी हे सगळेचे सगळे जे विद्यार्थी एलिजिबल आहे या सगळ्यांचा एक्झाम घेऊन त्यांना रिक्रुटमेंट देणे. ओके, ठीक आहे. आता एक्झाम कंडक्टिंग बॉडीज असतात, काही काही बॉडी एक्झाम कंडक्टिंग बॉडी असतात, मग त्या एक्झाम कंडक्टिंग बॉडीला आपल्याला पैसे वगैरे द्यावे लागते, कॉन्ट्रॅक्ट वगैरे द्यावे लागतात. जसं की टी सी एस आहे आणि आपल्याकडे I B P S आहे. ओके, टी सी एस आणि I B P S असतील. मग मला एक सांगा, आता टी सी एस आता एम पी सीचा तुम्ही थोडं आता हे चेक करा. ओके, सगळ्यात पहिलं आता याच्यावर तर आपण बोलूयाच. ओके, आता आरक्षणामुळे बिंदू नियमावलीमध्ये बदल. Okay, M I D C जे कोणतं रिक्रुटमेंट आलं होतं त्यांच्या आरक्षणमध्ये, ओके, आता जे काही, अ, परत मराठा रिझर्वेशन वगैरे झालं आहे, ओके, त्याच्यामुळे पूर्णच्या पूर्ण रिवाईज झालं आहे. सगळं रिवाईज होऊन वेळ झालेला आहे, अकरा महिने वगैरे लागत नसतात. ओके, सगळं झालेलं आहे. ओके, अ, बिंदू नियमावली परत पूर्ण रिवाईज होऊन सगळ्या वॅकन्सी परत डिस्ट्रीब्यूट झालेल्या आहे. हे सगळं घटना होऊन अकरा महिने झाले तरीही अजून त्याच्यामध्ये काय झालं नाही, अजूनही एम I D सीचा पेपर झालेला नाही. आठशे दोन जागा होत्या त्यामध्ये देखील. ओके, जवळपास किती एक लाख बारा हजार विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरले होते. एम I D C एक लाख बारा हजार विद्यार्थ्यांना फॉर्म भरले होते, अजूनही एक्झाम झालेली नाही. आता विचार करा, एक लाख बारा हजार विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरले असतील, एका विद्यार्थ्यांची फी हजार रुपये. तुम्ही आता कॅल्क्युलेशन सगळे करून घ्या. आणि अकरा महिने हा पैसा असाच्या असा कुठेतरी ठेवण्यात आलेला आहे. कुठेतरी म्हणजे काय ठेवला असेल, बँक्समध्येच असतील. ओके, आता एवढी मोठ्या अमाऊंटवर जर एवढा मोठा पैसा ठेवण्यात आलेला आहे, तर याच्यावर काही ना काही तर इन्व्हेस्टमेंट असतीलच, काही ना काही तर पैसा यांना भेटत असतीलच. मग या गोष्टी करण्यासाठी आपण रिक्रुटमेंट घेतोय का सगळ्या गोष्टी, की फक्त आणि फक्त इन्कमच आपल्याला भेटलं पाहिजे हा पर्पज आहे का या गोष्टींचा? मुळीच नाही. ओके, पण हे सगळ्या गोष्टी सुरू आहे. आणि तुम्हाला आताही सांगतो, जर अजूनही M I D C update, अजूनही एम I D C डिपार्टमेंटकडून जर आपल्यासाठी काहीच अपडेट येत नसतील, ओके, म्हणजे जर कुठल्या एक्झाम एम I D सीने अजूनही पंधरा दिवसामध्ये जर अपडेट दिले नाही, तर हे एक्झाम तुम्ही असं समजा एम I D सीची एक्झाम आचारसंहितेच्या आधी येणारी नाही. आचारसंहिता पण लागून जाईल, इलेक्शन पण होऊन जाईल, त्यानंतर ही एक्झाम येणं मग कठीण आहे. ओके, म्हणजे हे एक्झाम होणं खूप कठीण आहे. म्हणून आपला जर M I D C exam खरंच झाली पाहिजे, झाली पाहिजे, सगळ्या विद्यार्थ्यांचं मत असेल झालीच पाहिजे, अकरा महिने झाले आहे त्याला. ओके, तर या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात एम I D सीबद्दल युनिट दाखवण्याची गरज आहे. एम I D C म्हणा तुम्ही, पी एम सी म्हणा, ओके, या कुठल्याच एक्झामचे अपडेट येत नाही आहे. ओके, जे की मी ऑलरेडी आपल्या पहिल्या लेक्चरला पण बोललेलो होतो की जेवढं इम्पॉर्टंट अपकमिंग एक्झाम येणे आहे, अपकमिंग रिक्रुटमेंट होणे आहे, तेवढंच इम्पॉर्टंट आहे या ज्या पेंडिंग एक्झाम आहे या पेंडिंग एक्झाम देखील लवकरात लवकर झाल्या पाहिजे. अपकमिंग एक्झाम जे कोणत्या तुमच्या रिक्रुटमेंट आहे यासाठी तर आपण ऑलरेडी ॲक्शन मोडमध्येच आहे. ओके, ऑलरेडी ॲक्शन घेतलेलं होतं आपण, ते टीपीएची पटकन जाहिरात आली, येत्या पंधरा दिवसात बीएमसी पण येतील. पण या ज्या पेंडिंग एक्झाम ह्या जर अशा रखडत गेल्या तर हे प्रकरण सिमिलर होईल डब्ल्यू आर डी जेई सारखं. दोन हजार अठराचं दोन हजार अठरा एकोणीसशे ॲडचा पेपर दोन हजार तेवीसमध्ये झाला होता, बावीस तेवीसमध्ये तेवीसमध्येच झाला होता, चार वर्षानंतर. मग एवढ्या वेळ तुम्ही प्रतीक्षा सिरियसली करू शकता का? बिलकुल आपण करू शकणार नाही. आता एक पोट्ट ते सारखं एकच मेसेज करून M I D C deputy engineer, अबे पोट्ट्या इथं एक्झाम होणार याला. ओके, पहिले ते डेप्युटी इंजिनियरचा पेपर ऑलरेडी झालेला आहे. ओके, हे काहीच अपडेट नाही आहे. आता हा रिझल्ट देखील का बरं फसला आहे, हे परत त्यांनी जे रिवाईज बिंदू नियमावली परत ते रिझर्वेशन जे आहे, डिस्ट्रीब्युशन जे आहे ते परत रिवाईज झालेलं आहे. तर जोपर्यंत एक्झाम पुढच्या होणार नाही तोपर्यंत ते पेपर जे झालेले आहे एम I D सीचे त्याचे सुद्धा रिझल्ट लागणार नाहीच. ओके, म्हणून हे लवकरात लवकर आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला काहीतरी करावं लागेल, नाही तर M I D C, P M C, CIDCO या एक्झाम जर रखडल्या तर ह्या तीन चार वर्ष तुम्ही पकडून घ्या. जर या इलेक्शनच्या आधी झाली नाही तर दोन हजार पंचवीस मध्ये कधी होईल काही सांगता येणार नाही. म्हणून यासाठी तो आपल्याला प्रयत्न करायची गरज आहे आणि आपण प्रयत्न करू, पण लवकरात लवकर करावे लागणार, त्याच्याशिवाय जमणार नाही. आपण जर म्हणू की नाही, आपण जर डिपेंडन्सी दाखवू की हा व्यक्ती करतील, तो व्यक्ती करतील, हा प्रयत्न करतील, तो प्रयत्न करतील, तर असं होणार नाही. सगळेजण एक दुसऱ्यावर डिपेंडंट राहील आणि कोणीच काय करणार नाही आणि एक्झाम होणार नाही, संपलं करिअर. बरोबर आहे. आता बघा, आर आर बी जेची नुकतीच तुम्ही ऍड बघितली होती. आर आर बी जे एवढं मोठं बोर्ड किती एक्झाम फी घेत आहे? पाचशे रुपये एक्झाम फी घेत आहे ओपन कॅटेगरीची, त्यातही चारशे रुपये रिफंडेबल आहे. ओके, बाकी रिझर्व्ह कॅटेगरीसाठी दोनशे पन्नास रुपये घेत आहे आणि परत पूर्णच्या पूर्ण दोनशे पन्नास तुमचे रिफंडेबल आहे. ओके, म्हणजे जर इथून सारांश काढला तर एक्झाम फी जे निघते तर शंभर रुपये निघाली आहे फक्त. आर आर बी जेची एक्झाम फी किती? शंभर रुपये. R R B J E. Okay, staff selection commission S S C J E किती रुपये घेते? शंभर रुपये फीस घेते, हंड्रेड रुपीज फीस सगळ्यांपासनं. ओके, आपलं आहे युपीसी वगैरे, युपीसीची एक्झाम फी किती? ओके, युपीसीची एक्झाम फी तीनशे रुपये. ओके, आपलं एमपीसी, एमपीसीची एक्झाम फी किती? दोनशे पंच्याहत्तर रुपये. किती? दोनशे पंच्याहत्तर रुपये एमपीसीची एक्झाम फी राहते. ओके, हे सगळे मोठे मोठे आयोग, हे सगळे मोठे मोठे बोर्ड जे मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या एक्झाम घेतात, दर वर्षाला घेतात, ओके, यांच्या फीज याच आहे. ओके, आणि आपला कार्यक्रम बघा, आपला कार्यक्रम आता टीपीए ची जाहिरात आली ना, टीपीए सोडा, बाकी सगळे एक्झाम झाल्या, याची एक्झाम फी पहा हजार रुपये एक्झाम फी, इथं नऊशे रुपये एक्झाम फी. आपण एक्झाम फी ठीक आहे भरल्या पण असता, एक्झाम फी त्यासाठी देण्यात येते. चांगली एक्झाम फीचा अर्थ काय असते, मोठ्या प्रमाणात जर एक्झाम फी तुम्ही घेत असाल तर खूप चांगल्या प्रकारे पेपर कंडक्ट होतील, खूप चांगल्या प्रकारे ज्या विद्यार्थ्यांना ज्या सेंटरवरती पेपर पाहिजे ते सेंटर भेटून देणे, म्हणजे मल्टिपल सेंटर अवेलेबल करणे, याचा हा पर्पज असतो. विद्यार्थ्यांना सेंटर जवळचं भेटत नाही, दूर दूरचे सेंटर भेटतात, ट्रॅव्हलिंगचा खर्च वेगळा, सगळ्या गोष्टी वेगळ्या, बरोबर आहे. हक्काची पोस्ट आहे म्हणजे हक्काने अभ्यास केलेला आहे तर हक्काने त्याला पोस्ट पण भेटायला पाहिजे, बरोबर आहे. नऊशे नऊशे हजार हजार रुपये फॉर्म फी भरून पेपर फुटतात, मग ही एवढी एक्झाम फी भरून फायदा काय? एमपीसीचा पेपर कधी फुटला नाही, युपीचा पेपर कधी फुटला नाही, बरोबर आहे, रेल्वेचा पेपर कधी फुटला नाही, एस एस सीचा पेपर कधी फुटला नाही. त्यांनी तर शंभर रुपयेच कार्यक्रम आहे, त्यांची फीस तर शंभर रुपयेच आहे, मग ते करू शकतात तर हे करू का शकत नाही? कोण? आपली T C S, okay, T C S आणि I B P S च्या एक्झामची फी इतकी मोठी का? ओके, असे नाही की वर्षाला एकच एक्झाम होते बा, ओके, आठ आठ नऊ नऊ दहा दहा एक्झाम होतात, म्हणजे वर्षाचा जर फक्त फॉर्म भरायचा जर विचार केला गरीबाच्या पोरांना तर दहा हजार रुपये लागतील, दहा ते बारा हजार रुपये. आता तुम्ही बघा P W D J P W C दोन्ही पोस्टसाठी मल्टिपल पोस्टसाठी जरी फॉर्म भरायचा तर वेगवेगळी फी, तिथेच दोन हजार रुपये गेले पोरांचे. एम I D सीचे हजार रुपये, तीन हजार रुपये, डब्ल्यू आर डी सी चे हजार रुपये, चार हजार रुपये, ओके, झेड पीचे परत जेई परत सी वेगळं, नऊशे त्याचे नऊशे त्याचे परत ते दोन हजार रुपये, सहा सात हजार रुपये तर हे आता या चार पाच एक्झाम मध्येच गेले. पीएमसीचे गेले, सिडकोचे गेले, कुठून येणार एवढं सीड? ओके, प्रत्येक एक्झाम आता टीपी आलं, परत बीएमसी येतील. जर आपण आता याबद्दल आवाज उठवला नाही तर पुढच्या सगळ्याच्या सगळ्या आता म्हणताय की ग्रुप सी, ओके, म्हणजे ग्रुप सी जी एक्झाम आहे ते एमपीसी कडे घेतील, कंपल्सन नाही टाकलेलं आहे की एमपीसी घेतील, नाही बा एमपीसी कडे गेले गेले जाणारच आहे, कंपल्शन नाही आहे, विभाग ठरवतील कुठून एक्झाम घ्यायची. ओके, परत टीसीएस ला द्यायची की परत आयबीपीएस ला द्यायचे. दोन हजार पंचवीस पर्यंत, पुढच्या वर्षापर्यंत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्याच्या सगळ्या ग्रुप सी ज्या एक्झाम आहे आपल्या सरळ सेवेच्या या T C S I B P S मार्फतच होणार आहे. दोन हजार सत्तावीस नंतर मग ते बघता येतील, ते ठरवतील घ्यायचे आहे की नाही घ्यायचे आहे, नंतर मग ते नाही तर T C S I B P S घेतील. मग ते जर घेतील तर परत नऊशे आणि हजार रुपयेच भरायचे. मग आता तुमच्या ज्या पेंडिंग अजून एक्झाम निघणार आहे त्या नऊ ते दहा एक्झाम अजून याच्या जाहिराती येणार आहे. मग यासाठी परत आपल्याला नऊशे नऊशे रुपये हजार हजार रुपये गरीबाचा विद्यार्थी भरू शकतो का? नाही भरू शकत. ओके, काही तर पोरं ॲक्च्युली मला एवढं सर एक्झाम फी बद्दल तुम्ही काहीतरी करा. ओके, म्हणून हे सगळ्या गोष्टी सिरियसली खूप म्हणजे विचार करण्यासारखं आहे. कोणी विचार करणार नाही याच्यावर, कोणीच विचार करणार नाही. ओके, आपल्याला भेटते ना फी, आपल्या बॅच आपल्या क्लासेसमध्ये पोट्टे ॲडमिशन करताय ना, संपला विषय. ओके, हाय पोट्ट्याकडे पैसा, असं जर इमॅजिन बाकी सगळे विद्या करतील, बाकी सगळे लोक जर असा विचार करतील तर हे विद्यार्थी जे आहे हे स्पर्धा परीक्षेकडे येणारा कल, ओके, म्हणजे विद्यार्थी कल हा हळूहळू कमी होतील, कारण की गरीबाचा पोरगा नाही भरू शकणार एवढे फॉर्म. म्हणून हा सिरियस टॉपिक आहे, याच्याकडे सिरियसलीच लक्ष देण्यात देण्यात आलं पाहिजे. ओके, अपेक्षा करतो की सगळे विद्यार्थी या गोष्टींना सहमत असतील आणि पाठिंबा या सगळ्या विद्यार्थ्यांचा असेल. म्हणून परवापासनं आपण या एक्झाम फीज रिडक्शनसाठी मोठ्या प्रमाणात सगळ्या विद्यार्थ्यांचे निवेदन, ओके, निवेदनाची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली ऑलरेडी. प्रत्येक विद्यार्थ्याने जाऊन त्या लिंकवरती रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून डिजिटल पाठिंबा तुमचा सगळ्यांचा भेटेल. आणि जे आपण B M C T P एला केलं, ओके, तुमच्या सगळ्यांचे नावं घेऊन विभागाला दिले, ओके, पटकन त्याच्यावरती ॲक्शन झाल्या, पटकन तुमची जाहिरात वगैरे सगळ्या गोष्टी आल्या. याच सगळ्या गोष्टी आता परत जे काही काही संबंधित मंत्री महोदय वगैरे असतील या सगळ्यांना परवापासून म्हणजे बुधवारपासून मी आणि the infinite academy जाऊन भेटणार आहे, त्यांना ते संबंधित निवेदन देणार आहे. ओके, मोठे मोठे टी सी एसचे ऑफिसर वगैरे सगळ्यांना हे निवेदन आता देण्यात येतील. ओके, मोठ्या प्रमाणात त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे आणि पूर्ण प्रयत्न असेल एक्झाम फी कमीत कमी झाली पाहिजे. ओके, पंधरा दिवस आपण देतोय, पंधरा दिवसामध्ये याच्यावर काही ना काही ॲक्शन यायला पाहिजे. नाही तर तुम्हाला सांगितलं ऑलरेडी पंधरा ऑगस्ट नंतर हे सगळे टॉपिक मग अपकमिंग एक्झाम, पेंडिंग रिक्रुटमेंट्स आणि एक्झाम फॉर्म फी याच्याबद्दलचं ओके एक मोठ्या प्रमाणात आंदोलन नाही तर घडून आणण्यात येतील. ओके, मी क्लिअरली सांगतोय कारण की पंधरा दिवस देतोय, मे बी वेळ लागतो थोडा, एकदम इन्स्टंटली मी बोलल्यावर इन्स्टंटली सगळ्या गोष्टी होतील नाही, अपेक्षित आहे मला, पण पंधरा दिवस हा सफिशियंट टाइम आहे. दोन अकरा अकरा महिने जर देऊन एक्झाम होत नसतील तर मग पंधरा दिवसात तर तुम्ही काही केलं नाही तर मग आम्हाला काहीतरी करावं लागतील. अपेक्षा करतो भरपूर विद्यार्थ्यांचा या गोष्टींना मला पाठिंबा असेल आणि त्याच्यानंतर आपण याच्यावरती स्ट्रिक्ट ॲक्शन घेणार म्हणजे घेणार. अजूनही त्या पोट्याचा प्रश्न काही संपून राहिला. आताच त्याला सांगितलं अबे M I D C deputy इंजिनियरचा paper झाला, ओके, त्याचा रिझल्ट सध्या लागणार नाही. का लागणार नाही? जोपर्यंत पेंडिंग एक्झाम जे काही तुमच्या एम I D सीचा आलेला एक्झाम आहे त्याचा जोपर्यंत टाइम टेबल येणार नाही तोपर्यंत डेप्युटी इंजिनियरचा सुद्धा रिझल्ट लागणार नाही. ओके, जर तुला मराठी समजत नसेल तर कोणाला तरी ट्रान्सलेट करून माग इंग्लिशमध्ये. ओके, मला एवढी इंग्लिश काही बोलता येत नाही. ओके, तर अशा प्रकारचे अपडेट येतो. चॅट सेक्शनवरती निवेदनाचा फॉर्मॅट, निवेदनाची लिंक आलेली आहे, पटकन जाऊन सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करा. ओके, तुमच्या मार्फत तुमच्या याने ओके तुमच्या म्हणजे तुमच्याकडनं हे निवेदन मी सगळ्या जे महोदय आहे, बाकी सगळे मोठे मोठे व्यक्ती आहे या सगळ्यांपर्यंत पोहोचण्यात येतील आणि लगेच पंधरा दिवसामध्ये याच्यावर काही झालं नाही तर ॲक्शन घेण्यात येतील. तसंही ॲक्शन मोड ऑन आहे. पेंडिंग रिक्रुटमेंट्स, पेंडिंग एक्झाम आणि रिड्यूस एक्झाम फॉर्म फी हे तिन्ही मुद्दे पंधरा दिवसात नाही तर आंदोलनामध्ये कन्वर्ट होतील. ओके, असं मला अपेक्षित नाही आहे की असं काही झालं पाहिजे म्हणून लवकरात लवकर याच्याविषयी ओके जे काही रिस्पेक्टिव्ह ऑथॉरिटी आहे त्यांनी लगेच ॲक्शन घ्यावी, नाही तर पंधरा दिवसामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर मी याच्यावर कार्यक्रम करेल. पुण्यामध्ये आपला ग्रँड ऑफलाईन सेमिनार आपण अरेंज केला आहे चार ऑगस्टला. ओके, संबंधित विभागातील संबंधित अधिकारी ओके या तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी चार ऑगस्टला येणार आहे आपल्याकडे. ओके, पुण्याला हा ऑफलाईन सेमिनार असणार आहे. टोटली हा सेमिनार ऑफलाईन असणार आहे, ऑनलाईन सेमिनार राहणार नाही. ओके, जे विद्यार्थी पुण्याला ऑफलाईन सेमिनार करू शकतात, B M C, T P, A T P बद्दल तुम्हाला मोठं मार्गदर्शन भेटणार आहे मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांचं. ओके, त्यांनी कसं हा याच्यामध्ये एंट्री केली, त्यांनी कसा अभ्यास केलेला होता, ओके, काय त्यांची स्ट्रॅटेजी असली, या सगळा ओके मार्गदर्शन तुम्हाला चार ऑगस्टला पुण्याला भेटणार आहे.
फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा. आणि चार ऑगस्टला सकाळी दहा वाजतापासून आपला हा सेमिनार होणार आहे. जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील त्यांना ॲड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी येऊन जाणार. आता आपला जो अपकमिंग व्हिडिओ असणार आहे चार वाजताचा, ओके, आता टी पी एचा फॉर्म कसा भरायचा, ओके, आपले विशाल लिमन सर जे आहे, कोणते कोणते कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, सगळं डिटेल ओके तुम्हाला चार वाजता यूट्यूबवरती आपल्या यूट्यूब चॅनल्सवरती टी पी एचा फॉर्म भरायचा कसा याच्याबद्दलचं मार्गदर्शन विशाल सर करतील. तर सगळ्यांनी चार वाजता लाईव्ह राहायचं आहे. तसंच आपली बॅच ऑलरेडी स्टार्ट झाली आहे ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची, टी पी एची देखील बॅच आपली स्टार्ट झाली आहे offline online, R R B जेईची देखील आपली बॅच स्टार्ट झालेली आहे. ओके, सगळ्या बॅच आता स्टार्ट झाले आहे. टी पी एची बॅच एक ऑगस्टपासून सुरुवात होते. ओके, दोन दिवस आपण डिस्काउंट ठेवला आहे, आजपर्यंत डिस्काउंट अजून व्हॅलिड आहे. ज्या विद्यार्थ्यांना लगेच ॲडमिशन करायचे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती ॲडमिशन करू शकता. काय अडचण असल्यास या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा हा नंबर आहे टेलिकॉलिंग डिपार्टमेंटचा आपल्या, ओके, या नंबरला कॉल करून ओके नक्की एकदा कन्फर्म करा की ज्या अकॅडमीमध्ये तुम्ही क्लास करता तिथे मी खरंच शिकवतो की नाही, त्यानंतरच तुम्ही ॲडमिशनचा कॉल घ्या. Thank you so much, bye bye, take care.